मी सावली संगीता ढवळे, एक OBC कुटुंबातील मुलगी, आज तुमच्यासमोर माझ्या मनातला आवाज घेऊन उभी आहे. आज महाराष्ट्रात आजकाल आरक्षणाचा विषय पेटत आहे आणि मराठा समाज आपले प्रश्न मांडत आहे आणि त्यांचे प्रश्न देखील योग्य आहेत. प्रत्येकाला संधी मिळायला हवी शिक्षणाची, नोकरीची. पण माझं मत स्पष्ट आहे की न्याय सगळ्यांना मिळायला हवा, पण कोणाच्या हक्कावर नाही. आजकाल जे मोर्चे चालू आहेत, उपोषण चालू आहेत, ते गरीब मराठ्यांना हक्क मिळवून देण्यासाठी, आरक्षण मिळवून देण्यासाठी आहे. तर माझ्या मनात नेहमी एक प्रश्न येतो की का कोणी EWS, SEBC बद्दल बोलत नाही? EWSचा फुल फॉर्मच आहे की economically weaker section, reservation for economically weaker section. मग त्याबद्दल का कोणी बोलत नाही? ह्याचा अर्थ होतो की जे जनरल कॅटेगरीमध्ये लोक येतात त्यांच्यासाठी, जे आर्थिकदृष्ट्या मजबूत नाही आहेत त्यांना ह्यामार्फत रिझर्वेशन दिलं जातं. मग ह्याबद्दल का कोण बोलत नाही? राजकारण करणारे येतात, वाद निर्माण करून जातात आणि आपण मात्र एकमेकांविरुद्ध उभे राहतो. जर हे थांबवायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागणार आहे, आपल्याला एकत्रित यावं लागणार आहे. OBCचं आरक्षण हे कोणालाही दयेने मिळालेलं नाहीये, तर आपल्या पूर्वजांनी घाम, रक्त आणि अपमान सोसून मिळवलेला आहे. आणि जर आपणच आज गप्प बसलो तर आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याचं काय? त्यांच्यासाठी कोण आवाज उठवणार? तर आज आपल्याला एकत्रित येण्याची गरज आहे. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज आपल्याला आपल्या हक्कासाठी, आज आपल्याला आपलं आरक्षण वाचवण्यासाठी संघटित होण्याची गरज आहे. जर आपणच नाही आलो तर मग कोण एकत्र येणार? आपल्यासाठी आवाज कोण उठवणार? आणि एक गोष्ट मात्र आपल्याला हमेशा लक्षात ठेवायची आहे की आपण मराठ्यांच्या विरोधात नाही, तर आपण आपला हक्क वाचवण्याच्या, आपण आपला आरक्षण वाचवण्याच्या पक्षात आहोत. आणि जाता जाता एवढंच बोलेल की आता शांत बसायचं नाही, आता शांत बसायचं नाही, हक्क आपले सांगायचे आहेत. वेगळ्या वाटा असल्या जरी माती आपली ओळखायची आहे. एक ठिणगी काही करू शकत नाही, एक ठिणगी काही करू शकत नाही, तर आपण सगळ्यांनी ठिणगी बनवून ज्वाला पेटवायची आहे. आता इतिहास पुन्हा नव्याने लिहायचा आहे, आता इतिहास पुन्हा नव्याने लिहायचा आहे. जय OBC, जय महाराष्ट्र. धन्यवाद.